परंतु आजच चाललं ना या निवडणुकीच्या घडीला चाललं राजकारण म्हणजे मी तुमच्या मधलं आहे मी तुमच्या समाजाचं आहे म्हणून मला मत द्या असे सांगायची वेळ छत्तीस वर्ष खादर असल्या व्यक्तीवरती काय येते का सांगू शकत नाही होय मी तुम्हाला विकास काम म्हणून मला मत द्या अशी असे अशी वेळ त्यांच्यावरती काय येते हा विचार आपण केला पाहिजे भावनिक होऊन चालणार नाही भावनेने विकास काम होत नाही आज मतदार संघामध्ये सोळा पासून काम करतोय होय शिवसैनिक भावनिक असतो पण ते

आपण दापोली मतदारसंघ मधल्या आपल्या पक्षामधला प्रमुख पदाधिकारी आपण एकत्र आणलं पाहिजे एक वर्षापूर्वी त्यांनी मुंबईला बैठक बोलावली आपल्या सगळे युतीचे सगळे घटक पक्ष आता एकत्र आलेले आहोत आपली मुठ आता मजबूत झालेली आपल्याला कोणी हलवू शकणार नाही आणि माझा आकडा मी आज सांगतोय याच्यापासून एकही मत कमी होणार नाही मंडगड तालुक्यामधून चक्कर साहेब कमीत कमी भाविक म्हणून आपल्याला कमीत कमी दहा हजाराचा मत आहे आम्ही तुम्हाला घेऊन तो मारत शब्द आहे एकही मत कमी होणार नाही भंडगड तालुक्यामधून दहा हजार दापोली मतदारसंघामधून कमीत कमी पन्नास ते साठ हजारचं मताधिक्य हे आजच्या वडीला आपल्या मतदारसंघामधून आहे माझं तुम्हाला शब्द आहे मी अगदी अलिबागला सांगून आलोय मी अदिती त्यांना देखील सांगितलं आहे अजित ते माझ्या शेजारीच आहे शिवर्चा मतदारसंघ त्यांचं आपल्या शेजारीच आहे अदिती ताईंपेक्षा एका मताने काय होईना परंतु जास्त मताधिक आम्ही दापोली मतदारसंघामध्ये घेऊन जाऊ हा माझा तुम्हाला शब्द आहे ना सात दहा मंडणगड तालुका दहा हजाराचा खाली येणार नाही माझा तुम्हाला शब्द आहे कोणी भावनेच्या राजकारणाला कोणीच उमांडणार नाही आम्हाला विकास केव्हा हवेत आम्हाला विकास हवी हवेत आम्हाला रस्ते आम्हाला गावचे रस्ते कोण हवेत